मित्रांनो, गाडीच्या एक्सटेरियरसाठी PPF आहे, पण इंटेरियर्स काय, बऱ्याच वेळा गाडीचे इंटेरियरमधील पॅनल्स आहेत ना, फेड होतात आणि त्याच्यावर मायनर स्क्रॅचेस पडतात. म्हणून या जीप कंपसला मी घेऊन आलो Interior PPF करण्यासाठी. पण ते काय आहे ते जाणून घेण्यासाठी मी बोलवतोय.
आहे.
सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार, माझं नाव मुजीर मुल्ला असं आहे. आज आपल्याकडे आली आहे जीप कंपस Interior PPF करण्यासाठी. याच्यावर आपण करतोय टिंट अँड ऑरेंजचा इंटिरियर प्रीकट.
मग डिरेक्टली PPFच डायरेक्ट यूज केलं असतं तर?
नाही साहेब, त्याच्या मागे ना खूप मोठा सायन्स आहे. प्रत्येक गाडीची 3D model scanning होते आणि प्रत्येक गाडीचा आकार वेगळा असतो, तर ॲप्लिकेशन करताना खूप वेळ जातो. ते वेळ ना घालवण्यासाठी आणि त्याचे कट्सचे लाईन्स वगैरे सगळे येतात, खराब होऊ शकतो इंटिरियर. तर त्याच्या अनुसार आपण डिझाईन केलं आहे इंटिरियर प्रीकटचे टेम्पलेट्स. ते प्रत्येक गाडीसाठी वेगळे वेगळे येतात.
मग सर्व गाड्यांसाठी हे अवेलेबल आहे आपल्याकडे?
All Indian cars 99% are available with.
Interior PPF करण्याचा फायदा काय असणार?
आजकालच्या गाड्यामध्ये पियानो फिनिश, मग ग्लास एलिमेंट्स हे सगळे खूप जास्त आहेत, तर त्याच्यावर स्क्रॅचेस येतात, त्याच्यावरती फिंगरप्रिंटचे डाग येतात. तर ते डाग घालवण्यासाठी तुम्ही किती वेळा इंटिरियर डीप क्लिनिंग करणार आहे? ती पण आपली पार्ट ऑफ ट्रीटमेंट आहे, पण आपण किती वेळा ते करू शकतो? तर ते सगळं वैताग नसो म्हणून आम्ही हे Interior PPF design करू.
का tint and orange?
Tint and Orange is the pioneer of interior precuts. जेवढे मॉडेल्स भारतातले गाड्या, बाहेरगावांचे गाड्या, जेवढे गाड्या आहेत त्यांचा प्रीकट आपल्याकडे सगळ्यांचा अवेलेबल आहे. सपोर्ट, त्याची वॉरंटी, हे सगळं ना आपल्याला टिंट अँड ऑरेंज करून प्रॉपरली भेट. Interior PPFचा अजून एक तुम्हाला बेनिफिट सांगतो. समजा तुमचा इंटिरियर गाडीचा फेड झालेला असेल किंवा त्याच्यावर स्क्रॅचेस झालेले असेल, आता ते छोटे छोटे पार्ट्स असतात, त्याला पॉलिश जर करता करता बाजूचा जो फायबर पार्ट त्याला पॉलिशिंग मशीन किंवा हे लागली, ऑफकोर्स येतात small small, but it is a manual labour, तर ते खराब होऊ शकतं. आपला Interior PPF जर तुम्ही तसाचा तसा लावला त्याच्यावर, तर इमिडिएट तुम्हाला हाय ग्लॉस फिनिश येणार आहे, कारण ते स्क्रॅचेस वगैरे सगळे झाकले जातील PPFच्या वरती. टिंट अँड ऑरेंजच्या वेबसाईटवर जा, तिथं तुम्हाला ऑफिशियल टिंट अँड ऑरेंजचे स्टुडिओज दिसतील. ओके, मी डिस्ट्रीब्युटर आहे, पण ही सर्व्हिस तुम्हाला आमचे जे डिटेलिंग स्टुडिओज आहेत त्यांच्याकडून भेटून जाईल.
तर quality one automotive private limited हे ऑफिशियल डिस्ट्रीब्युटर आहेत आपल्या ठाण्या मुंबईसाठी. मुजीर साहेब, खूप खूप धन्यवाद.
Thank you.
जय महाराष्ट्र मित्रांनो.
जय महाराष्ट्र.